Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमधील वाहन चोरांचा अड्डा उद्ध्वस्त, पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी, तीन आरोपी ताब्यात, दहा वाहने हस्तगत. अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहन चोरीच्या वाढत्या घटनांवर अंकुश आणत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत आंतरजिल्हीय सराईत वाहन चोर टोळीचा पर्दाफाश केला आहे. एमआयडीसी बायपास परिसरातून पोलिसांनी सापळा रचून तीन आरोपींना ताब्यात घेतले असून दहा चोरींची वाहने जप्त करण्यात आली आहे. जप्त मुद्देमालात Ertiga, Bullet, Activa, tractor, Pulsar अशा एकूण पंचवीस लाख चाळीस हजार रुपयांच्या गाड्यांचा समावेश आहे. ही टोळी अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये सक्रिय होती. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक एकोणीस एप्रिल रोजी पोलीस सब इन्स्पेक्टर अनंत सालगुडे व पथकाने केली. पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन करत आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.